नागपंचमीला आमच्या कोकणात केला जाणारा पदार्थ म्हणजे हळदीच्या पानातले पातोळे. तर त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे. किंचितसं मीठ घालायचं, थोडंसं एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे आणि एक वाटी तांदळाची पिठी किंवा मोदकाचं पीठ घालून छान असं हलवून घेतलं. दहा मिनटासाठी त्याला वाफ दिली आणि आपलं पीठ हे तयार झालं आहे. एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. गार होतं आहे तोपर्यंत सारण करायचं आहे. तर अर्धी वाटी गूळ इथे वितळवून घेतला, त्यामध्ये एक वाटी ओलं खोबरं घातलं आणि छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यातलं पाणी सुकून द्यायचं खोबऱ्यातलं आणि त्यानंतर इथे थोडीशी वेलचीपूड घातली. आपलं सारण तयार झालं आहे. इथे आपलं पीठ पण गार झालेलं आहे. पाण्याचा आणि तेलाचा हात घेऊन छान असा मऊसूत लोण्यासारखा गोळा मळून घ्यायचा आणि आता ह्याचे पातोळे करायचे आहेत. छान अशी हळदीची पानं घेतली, स्वच्छ धुवून घ्यायची, थोडासा हलका तेलाचा हात लावायचा आणि लिंबा एवढा पिठाचा गोळा घेऊन अगदी पातळ असा पानावर थापून घेतला आणि त्यानंतर ह्यामध्ये हे सारण भरलं आणि अगदी मस्त अशा ह्याच्या कडा दाबून बंद केलेल्या आहेत. अशीच ही सगळी पातोळी मी करून घेतली आणि त्यानंतर आता ही आपल्याला वाफवून घ्यायची आहेत. तर वाफवण्यासाठी एका कढईमध्ये पाणी घेतलं आणि चाळणीमध्ये ही सगळी पातोळी ठेवली आणि दहा मिनिटासाठी याला वाफ दिली. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी हळदीच्या पानातली सुगंधित अशी चविष्ट आपली मऊ लुसलुशीत पातोळी तयार आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करा. धन्यवाद.